गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे भातसा धरण क्षेत्रातील जलपातळी झपाट्याने वाढत असून मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दुपारी पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. दुपारी चार वाजता धरणाची पाणी पातळी तीनशे एकोणीस पूर्णांक सत्तर मीटर इतकी झाली होती. सततच्या पावसामुळे धरणात होणारा जलप्रवाह वाढला असून पाण्याची पातळी नियमानुसार ठेवण्यासाठी विसर्ग करणं भाग पडलंय. मंगळवारी दुपारी साडेचार वाजता भातसा धरणातील पाच वक्र दरवाजे अर्धा मीटर उघडण्यात आले. यामुळे धरणातून सहाशे सहासष्ट पूर्णांक पंचवीस घनमीटर अर्थात तेवीस हजार पाचशे तेहतीस पूर्णांक सहासष्ट क्युसेस इतक्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आला. नदीकाठच्या नागरिकांनी दक्ष राहावं असा इशारा प्रशासनाने दिला. विशेषतः शापूर मुरबाड रस्त्यावरील सबगाव पूल, सापगाव नदीच्या काठावरील गावं तसेच अन्य नदीकाठावरील वस्त्यांमधील सरपंच, तलाठी व ग्रामसेवक यांनी नागरिकांना सावधानतेच्या सूचना द्याव्या. कोणत्याही कारणास्तव पाण्यात प्रवेश करू नये असा स्पष्ट इशारा प्रशासनाने दिलाय. नदीपात्राजवळ अनावश्यक वावर टाळण्याचं आवाहन करण्यात आलंय. Breaking news Marathi, Shahapur.